आनंदाच्या बिया उगवतील न उगवतील माहीत नसतं, पण आपण आनंदाच्या बिया पेरीत राहावं. अवचित एखादं लसलसीत रोप दिसतं आणि श्रमाचं वर्तुळ समाधानाच्या बिंदूशी मिळून जातं. हे केव्हा कधी होईल याचा नियम नसतो, पण निरपेक्ष श्रमाला केव्हा तरी अतीव सुखाचा अंकुर येतोच. पण तो क्षणही कुठेतरी भिजत पडलेला असतो. तो क्षण रुजून येण्याची ज्याची त्याची एक वेळ असते. आपण मस्तपैकी आनंदाच्या बिया पेरीत राहाव्यात. उगवतील न उगवतील तो ज्यांचा त्याचा प्रश्न आहे. आनंद पेरणं तर आपल्या हाती आहे ना. पेरण्याचा आनंद श्रेयाहून अधिक आहे, खरं ना? सगळंच काही पिशवीतून नेण्यासारखं नसतं. काही हृदयाच्या अंतकोशीतूनही जपण्यासारखं असतं. पावसानंतरचं हळदीवं कोवळं ऊन खिडकीतून बघताना निरुत्साह वितळून तेथे चार किरणं रुजून येऊ शकतात. प्रत्येक क्षणात जगण्याचा महोत्सव शोधणारं तरल मन मात्र हवं. आपण मस्तपैकी आनंदाच्या बिया पेरीत राहाव्यात.